आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना 53,727 कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या 5 वर्षात 53,727 कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजना पूर्णपणे डिजिटल, महाडीबीटी वरून थेट मदत मिळणार शेतकऱ्यांना. धाराशिव जिल्ह्यात रब्बी पीक विम्याकडे शेतकऱ्यांची पाठ. पुणे विभाग ऊस गाळपात आघाडीवर, कोल्हापूरचा साखर उतारा सर्वाधिक. ग्रामीण रोजगाराबाबत मोठा बदल, मनरेगाच्या जागी आता नवीन कायदा, 125 दिवसाच्या रोजगाराची हमी. कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगडमध्ये बिबट्यांचा धुमाकूळ, शेतकरी त्रस्त. पीक कर्ज भरण्याकडे शेतकऱ्यांचा कानाडोळा, बँका व सहकारी संस्थांच्या वसुलीवर परिणाम होण्याची शक्यता. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कॅनमधील डिझेल बंदीने शेतकरी अडचणीत. वृद्धावस्थेत सरकारचा आधार, ज्येष्ठ नागरिकांना मिळणार दरमहा 1500 रुपये निवृत्ती वेतन. खानदेशात कोरडवाहू क्षेत्रातील ज्वारी जोमात. धुळे नंदुरबार जिल्ह्यामधील पीक कर्ज वितरणात राष्ट्रीयकृत बँका मागे. मनरेगातून महात्मा गांधींचं नाव का हटवलं? VBG Ramji विधेयकावरून प्रियंका गांधींचा सरकारवर हल्लाबोल. सावकारी कर्ज फेडण्यासाठी शेतकऱ्याने विकली किडनी, चंद्रपूर जिल्ह्यातील धक्कादायक घटना. देशात रब्बी हंगामातील पेरणी जोमात, मागील वर्षाच्या तुलनेत 4.5% आघाडी. अकोल्यातील 41,000 शेतकरी फार्मर ID पासून लांब. भीषण वास्तव्य, कर्नाटकात 2.5 वर्षात 2800 शेतकऱ्यांनी जीवन संपवलं, हावेरी बेळगावात सर्वाधिक. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे 2.91 लाख कोटीचे कर्ज प्रलंबित, लोकसभेत केंद्र सरकारने दिली आकडेवारी. महानगरपालिकेसाठी 15 जानेवारीला मतदान, 16 जानेवारीला लागणार निकाल. आंबेगाव तालुक्यात कांदा लागवड सुरू, मजूर टंचाईमुळे शेतकऱ्यांची धावपळ. परभणीत अतिवृष्टी अनुदानाचे 425 पैकी 342 कोटी रुपये वितरित. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.